पप्पा.
हा बेटा.
धम्मचक्र प्रवर्तन दिन हा विजयादशमीला साजरा करायचा की 14 ऑक्टोबरला?
ओके. या प्रश्नाच्या संदर्भामध्ये अनेकांचं कन्फ्युजन आहे बेटा, संभ्रम आहे लोकांमध्ये. मला स्वतःला सुद्धा याचे तू जो प्रश्न विचारला त्याच्या अनुषंगानं बरेचसे फोन येतात किंवा विचारणा होते की सर, हे धम्मचक्र प्रवर्तन दिन जो आहे हा 14 ऑक्टोबरला साजरा करायचा की दसऱ्याच्या दिवशी, विजयादशमीच्या दिवशी? पण याच्यामध्ये संभ्रम व्हावं असं काही नाहीये बेटा. त्याचं कारण असं आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 23 सप्टेंबर 1956ला स्वतः दिल्लीहून, म्हणजे त्यांचं जे निवासस्थान होतं 26 अलीपूर रोड इथून प्रबुद्ध भारतसाठी एक संदेश लोकांच्या नावाने पाठवला होता. हा जो संदेश आहे तुम्हाला या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रायटिंग अँड स्पीचेसच्या व्हॉल्यूम 18 पार्ट 3 मध्ये तुम्हाला याचा अतिशय स्पष्ट असा संदर्भ मिळेल, पान क्रमांक 482 वर. त्याच्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी असा स्पष्ट उल्लेख केलेला आहे, बौद्ध धर्म स्वीकारण्याचा दिवस व ठिकाण मी आता निश्चित केले आहे. येत्या दसऱ्यास तारीख 14 ऑक्टोबर, येत्या दसऱ्यास तारीख 14 ऑक्टोबर 1956 रोजी नागपूर येथे मी धर्मांतर करणार आहे, असं स्पष्ट बाबासाहेबांनी हा संदेश दिलेला आहे. आणि त्याच्यात पुढे त्यांनी म्हटलंय की या दिवशी सकाळी 9 ते 11 वाजता माझा धर्मदीक्षा विधी समारंभ होईल. संध्याकाळी सर्व लोकांसाठी माझे जाहीर व्याख्यान होईल. प्रबुद्ध भारतमध्ये याच्या संदर्भामध्ये जी बातमी प्रसिद्ध झाली, मग दसराच का निवडला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी, त्याचं सुद्धा कारण या बातमीमध्ये प्रबुद्ध भारतच्या अंकामध्ये दिलेलं आहे बेटा. त्यांनी म्हटलेलं आहे की विजयादशमीच्या मुहूर्तावर दोन गोष्टी घडलेल्या आहेत. एक, सम्राट अशोक, महान सम्राट अशोक बौद्ध धर्माचे, त्यांना या विजयादशमीच्या दिवशी विजय प्राप्त झालेला होता, म्हणून त्याला अशोक विजयादशमी असं सुद्धा म्हटलं जातं. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हा दिवस निवडला होता. ही एक गोष्ट. दुसरी गोष्ट, बाबासाहेब म्हणतात की मराठा समाज ज्या पद्धतीनं जवळपास 300 वर्षापासून सीमोल्लंघन करतो पावसाळ्याच्या समाप्तीनंतर, त्याच पद्धतीनं हिंदू धर्माच्या गुलामगिरीतून आपल्याला सीमोल्लंघन करायचं आहे. म्हणून ही गोष्ट स्पष्ट आहे बेटा की धम्मचक्र प्रवर्तन दिन हा धम्माचं चक्र, जो 2500 वर्षापूर्वीचा धम्म आहे, त्याचं चक्र गतिमान करण्यासाठीचा हा दिवस विजयादशमीच्या दिवशी म्हणजे दसऱ्याच्या दिवशी तो साजरा करण्यात यावा, असंच यातून स्पष्ट होतं. लक्षात आलं बेटा तुझ्या?